नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. ॲक्सिस बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. सेल्स डिपार्टमेंटमधील ह्या ठिकाणी या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. सेल्स ऑफिसर ह्या पदासाठी या ठिकाणी वॅकन्सीज सध्या सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल, कुठल्याही शहरात राहत असाल तर तुमच्या नजीकच्या ॲक्सिस बँकेमध्ये तुम्ही ही इंटरव्ह्यू देऊ शकणार आहात. मित्रांनो, तर कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर काय जॉब अपडेट आहे, चला बघूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे ॲक्सिस बँकेकडनं मित्रांनो जॉब ऑपॉर्च्युनिटी निघालेली आहे. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही शहरामध्ये राहत असाल, कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तुमच्या नजीकच्या ॲक्सिस बँकेमध्ये तुम्हाला ही जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहे. हे सगळे जे जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे ते सेल्स डिपार्टमेंटमधील मित्रांनो आहे. जर तुम्ही सेल्समध्ये जर काम करू इच्छिता तर व्हिडिओ ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी एज्युकेशन क्रायटेरिया काय सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी क्रायटेरिया काय सांगितलेलं आहे, तर 21 ते 28 वर्ष या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे. ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं गरजेचं असणार आहे. मिनिमम तुम्हाला या ठिकाणी 50% मार्क्स असणं गरजेचं असणार आहे. त्यासोबतच तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे टू व्हीलरचं, तर तुम्ही या ठिकाणी इझिली अप्लाय करू शकता. अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अप्लाय नाववरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म बघायला मिळेल, त्यावरती तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म बघायला मिळेल. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की जॉब रोल काय असणार आहे. सेल्स डिपार्टमेंटमधील या ठिकाणी पोस्ट आहे, तर सेल्स ऑफिसर या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बाकी कोणत्याही तुम्हाला पोस्ट या ठिकाणी बघायला मिळणार नाही. तर सेल्स ऑफिसर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तुमचं आधार कार्डवरील नाव तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. Email ID, contact number, date of birth, त्याचबरोबर जेंडर, करंट सिटी तुमची कोणती आहे तर तुम्ही या ठिकाणी करंट सिटी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर pin code, current state, permanent city या ठिकाणी परमनंट ॲड्रेस कोड, त्याचबरोबर परमनंट स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ड्रायव्हिंग लायसन आहे का तुम्हाला विचारलं जातं या ठिकाणी एस नो, तर तुम्हाला एस एस करायचं आहे. इथे त्यांनी करंट कंपल्सरी सांगितलेलं आहे. DL number या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्याचबरोबर do you have two wheeler, तुमच्याकडे जर टू व्हीलर आहे का ते विचारतायत. एस करा किंवा नो करा, जर असेल तर एस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी would you be interested in electrical vehicle loan from bank post joining, applicable only to female applicant, male applicant must select no from drop down. या ठिकाणी जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट आहात तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे are you comfortable with the position that the sales, तर तुम्ही या ठिकाणी सेल्समध्ये काम करण्यासाठी कम्फर्टेबल आहात का? क्लायंटशी या ठिकाणी मीटिंग करू शकता का ऑन साईटला जाऊन? तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला येस नो करायचं आहे. त्यासोबतच या ठिकाणी विचारलेलं आहे, फॅमिली मेंबर कोणी आहे का तुमचं ॲक्सिस बँकेमध्ये वर्किंग. त्याचबरोबर वर्क एक्सपिरियन्स विचारलेला आहे, जर असेल तर करा किंवा जर नसेल तर नो एक्सपिरियन्स या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, जे काही त्यांनी क्वेश्चन विचारलेले आहेत, पॅन कार्ड नंबर वगैरे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. जॉईनिंग लोकेशन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. लोकेशन कुठला पाहिजे तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी 3 प्रेफरन्स देऊ शकता. तुमच्या नियर बाय जे पण काही ॲक्सिस बँकेचे आहेत सिटीज तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. क्वालिफिकेशन तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्याचबरोबर ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला ही कुठून मिळालेली आहे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. सोशल मीडियाकडून मिळालेली आहे तुम्ही लिहू शकता. जी पण तुम्हाला जिथून पण मिळालेली असेल तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करू शकता. फोटो तुम्हाला या ठिकाणी यूज कॅमेरामधून डायरेक्ट करायचा आहे, फोटोज काढायचा आहे तुमचा आणि हे डिक्लेरेशन भरून द्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे फॉर्म. अशा सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची Apply link सुद्धा दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.